आमच्या बरोबर पाटापाट.
चहासाठी म्हैस पण आणली. हा, धार काढायची, चहा करायचा. चहा करायचा. महिना.
गेवराई खेरडा या ठिकाणाहून ही गाडी आलेली आहे आणि या गाडीमध्ये जे
स्वयंपाक करणे, खाणे, प्रवास करणे.
किती जण आहात तुम्ही? किती मंडळी आहात?
40 जण.
40.
40 लोक आहात. हे अख्खं ट्रक घेऊन आला. काय काय साहित्य आहे तुमच्याजवळ?
सगळं साहित्य.
एक एक जण बोला ना, एक एक जण.
जेवणाचं साहित्य, नाश्ता साहित्य, चहा पाणी सगळं आमच्या बरोबर. सगळं साहित्य, भांडे.
जसं पाटील म्हणाले की आपलं दाना पाणी सोबत घेऊन चालला, त्या पद्धतीनं तुम्ही सगळं
भाकरी, ते बेसन सगळं आमच्या बरोबर पाटापाट.
चहासाठी म्हैस पण आणली. हा, धार काढायची, चहा करायचा. चहा करायचा. महिनाभरासाठी आपली सोय करून आणली.
सुरेश, मोबाईल दे माझ्याकडे.
एक महिन्यासाठी.
टीव्हीवर आता बघायला येतंय.
नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चामध्ये. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्याला दाना पाणी घेऊन सोबत जायचं, अखेरची लढाई आहे. समाज बांधवांनी या ठिकाणी खाण्यापिण्याचं सगळं सामान सोबत आणलं. कशी नियोजन आहे, काय आहे हे आपण जाणून घेऊ. काय सांगाल, कुठून आला?
आम्ही खेराडा बुद्रुक, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणाहून निघलेलो आहेत. काल सकाळी 7-8 वाजता गावातून निघलो. आंतरवाली सराटी आंतरवालीला दादाबरोबर गेलोत. आज रात्री दादाबरोबर इथं सोनेरीवर आलोत. रात्री आता सकाळी सोनेरीचे दर्शन घेऊन आज निघालो आहोत. नाश्त्याचा कार्यक्रम आम्ही इथं ठेवलेला आहे आणि आम्ही सर्व सामान साहित्य टोटल संघ आणलेला आहे. एक महिनाभर पूर्ण असा इतका किराणा 40-45 जण आम्ही एका गाडीमध्ये आलेलो आहोत. सर्वजण आम्हाला कुठेही कोणाची समजा फक्त पाण्याची गरज आहे, नाही तर बाकीचं आमच्या जर संघ टोटल सामान आमच्या संघ आहे. स्वयंसेवक सर भरपूर जिथं थांबलो तिथं समजा आम्ही दादा संघ जितके दिवस दादा 8 दिवस 15 दिवस काय दिवस जी मुंबईला राहणार आहेत त्या दिवशी आम्ही तिथं दादा संघ दादा सराटे आंतरवाली दिवशी जातील त्या दिवशी आम्ही दादा संघ सराटे आंतरवाली जायचा निर्णय गावातून हे केलेला आहे.
किती जण निघला आहात आणि काय निश्चय करून बाहेर निघला?
45 जण आम्ही घर सोडून निघलेलो आहोत. घरी सांगून आलो, जर आता आलो तर तुमचे, नाही तर गेलो तर समाजाचे. आम्ही दादा संघ आरक्षण घेऊनच दादा संघ आम्ही वापस जाणार.
किती दिवस पुरल एवढं सामान?
महिनाभरासाठी आम्ही किराणा घेऊन गाडीमध्ये आमचा किराणा भरपूर महिन्याचा एका जागेवर आम्ही भरून आणलेला आहे.
कसं असतं तुमचं खाण्यापिण्याचं नियोजन कसं करता?
काय नाही, आम्ही सकाळी नाश्ता, दुपारी खिचडी, संध्याकाळी जेवण, पोळी म्हणा, काही हे म्हणा, भाकरीचं साहित्य, पुन्हा आपलं हे म्हणायचं त्याला काय डाळभट्टीचं घेऊन आलो होतं. हो, सर्व सामान आम्ही साहित्य सर्व घेऊन आलेलो आहोत.
मग काही जण म्हणत होते की यांच्या पाठीमाग कोणते राजकीय लोक आहेत, ते त्यांना सगळं पुरवतात, असं काय?
नाही नाही, राजकीयाचं काहीच नाही. आम्ही आमचं घरून सऱ्यांनी वर्गणी करून घरून एका एकाची आपले सर्वांचं ह्याच्यामध्ये हे आमचं काय लोकांनी कुणी आम्हाला रुपया दिलेला नाही. आम्ही आमचं घरचं साहित्य घेऊन आलेलो होतो. हो, हे घरचे टमाटे, हे बटाटे, हे जे आहेत हे घरून आम्ही स्वतः आणलेले आहेत. किराणा आम्ही स्वतःच्या पैशाने, सर्वांच्या पैशाने घेऊन आलो.
मग जे असं लोक म्हणतात की यांच्या पाठीमाग कोणतरी आहे, त्यांना काय
नाही, त्या पाठीमागं मनोज दादाच्या पाठीमागं सर्वसामान्याची ताकद आहे. हे कोणी कोणाची हे रुपयाचा कोणी दिलेलं नाही, कोणाला काय नाही, एकही रुपया कोणाचा नाही. हे सर्वसामान्य जनतेचा आहे. हो हो.
क्लिप क्लिप घ्या एक गोष्ट.